मुख्याध्यापक प्रवीण व्यवहारे सरांचा सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात संपन्न. न्यू इंग्लिश स्कूल, मनमाड येथील आदरणीय मुख्याध्यापक श्री प्रवीण व्यवहारे सर यांचा सेवापूर्ती सोहळा एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी पल्लवी मंगल कार्यालय येथे अत्यंत उत्साहात व सन्मानपूर्वक संपन्न झाला. या प्रसंगी प्रवीण सरांचा शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील अमूल्य योगदानामुळे गौरवण्यात आले. संपूर्ण हॉल विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि नागरिकांच्या उपस्थितीने भरलेला होता. कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील शिक्षकवृंद, माजी विद्यार्थी व पालक यांच्या सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. प्रवीण सर हे शिक्षण व क्रीडा क्षेत्रातील एक प्रेरणास्थान ठरले आहेत. सरांनी एक वर्ष शाळेचे मुख्याध्यापक म्हणून पद भूषवले असता त्यांनी संस्थेचा शैक्षणिक दर्जा उंचावला. ते आंतरराष्ट्रीय दर्जाचे वेटलिफ्टिंग कोच असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी राज्य व राष्ट्रीय स्तरावर यश मिळवले. उत्कृष्ट ट्रॅक अँड फील्ड प्रशिक्षक म्हणूनही त्यांनी खेळाडूंमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण केला. सरांनी शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, नेतृत्वगुण, सामाजिक जाण व क्रीडाशक्ती जोपासली. या भावनिक सोहळ्यास शिवसेना युवा जिल्हाप्रमुख फरहानदादा खान, मयूर बोरसे, सुनील हांडगे, साईनाथ गिरळे, बबलू पाटील, वाल्मिक आंधळे तसेच शिवसेना प्रमुख संजय दराडे, युवा क्रांती माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे, डॉक्टर भागवत दराडे, किरण भाबड, तुषार गोयल, शशिकांत झालटे, गणेश वहाळे, सचिन छाजेड यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. सरांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी, सहकारी शिक्षक, पालक व मित्रांनी सरांच्या कार्याचे कौतुक करताना त्यांचे मार्गदर्शन कसे आयुष्याला दिशा देणारे ठरले या आठवणींना उजाळा दिला. सरांनी आपल्या भाषणात सेवाकाळातील आठवणी, विद्यार्थ्यांप्रती असलेली नाळ आणि शिक्षक धर्माची भूमिका भावूकपणे मांडली. विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन दिलेला सन्मान होता. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. Twenty four into seven.
व्यासपीठावर यायचं आहे.